हॅलो, मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं queen Homemaker मध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज असंच जरा वेगळी सुरुवात करावी मी म्हणलं आणि चॅनलचं माझं नाव थोडंसं मोठं आहे म्हणून मग मी शॉर्ट फॉर्ममध्ये वापरायचा असा विचार केला. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की जेव्हा मी खूप दमलेली थकलेली असते तेव्हा मग माझा आळसावलेला एक दिवस कसा असतो. आपण कसं ना आपला mobile, laptop, computer, TV एक रिबूट करतो, म्हणजे पुन्हा रिस्टार्ट करतो. तर आपल्यालाही त्या गोष्टींची कधी-कधी जेव्हा आपण खूप मानसिक, शारीरिक दमलेलो असतो तेव्हा गरज असते. हा जो एक टॉवेल आहे ना, कॉटनचा आहे, हा माझ्या आईनी वेणूला गिफ्ट केलेला आहे. कुठल्या तरी एक्झिबिशनमध्ये तिने घेतला प्रदर्शनात. आणि हे हँड पेंटिंग आहे, किती गोड आहे ना. आणि तुम्हाला तो बॅम्बी सिनेमा आठवतो का? अगदी तसंच वाटतं की नाही बघितल्यावर. तर आता तुम्हाला मी सांगते, जेव्हा मी अशी मनाने शरीराने खूप थकून गेलेली असते ना तेव्हा म्हणजे सगळंच, आणि कसं होतं आपण थकतो म्हणजे आपली मुलंही थकतात, आपला नवराही थकतो. तर आम्ही तेव्हा ना दिवसाची सुरुवात अशी प्रचंड लेट करतो, कारण काहीच इलाज नसतो त्या गोष्टीला. कारण पूर्ण झोप आणि ती विश्रांती खूप मेंदूला, मनाला, शरीराला गरजेची असते. आणि मग त्यानंतर आम्ही चहा वगैरे निवांत हे सगळं आम्ही करतो. मोस्टली आमच्याकडे चहा सकाळी सुधन्वाच करतो आणि माझ्या माहेरीसुद्धा माझे बाबाच करतात, त्याच्यामुळे मलाही <laughs> सवय आहे की सकाळचा चहा कोणीतरी मेल मेंबर करतो. आणि त्याच्यानंतर मग ना इथे कोणीतरी आलं होतं, वरती जे काका काकू राहतात ते म्हणजे सिनियर सिटीजन आहे, त्यामुळे मग त्यांना काही मदत लागत असेल तर ती आम्ही बघतो, करतो. आणि त्यानंतर मग आज आम्ही जेवणसुद्धा, मी आईलाही म्हणलं तूही काही पाठवू नको, जाऊ दे, मी पण काही अजून सुरुवात तर केलेलीच नाही किचनमध्ये खूप काही करायला. तर वेणू पण आमच्या मागे महिना 2 महिन्यापासून लागली होती, पिझ्झा खायचा पिझ्झा खायचा. तर म्हणलं ठीक आहे चला, आज सगळ्यांनाच थोडंसं निवांत होऊन जाईल आणि पिझ्झा वगैरे खायला होईल. आता तुम्हाला मी व्हॉइस ओव्हर देताना पण बाजूने काही थोडेसे आवाज येत असतील, डिस्टर्बन्स होत असेल तर ते मला आता नंतरच कळेल व्हॉइस ओव्हर ऐकल्यानंतर, पण त्यासाठी सॉरी, कारण काही बाजूला कामं पण सुरू आहेत. आणि आता जवळच ना ढोल प्रॅक्टिस पण सुरू झालेली आहे गणपतीसाठी, तर त्यामुळे त्याचेही काही ना काहीतरी आवाज हे येतच असतात. आणि मग इथे ना एक वेबसिरीज, काल मी दिवसभर घरी नव्हते, शुक्रवारी सुधन्वानी सुट्टी घेतली होती, त्याला बरं वाटत नव्हतं, तर हा शनिवारचा ब्लॉग आहे. आणि मग तिथे त्या दोघांनी एक वेबसिरीज बघायला सुरुवात केली होती, इंग्लिश वेबसिरीज वेनसडे म्हणून. तर आहे तशी छान आहे, ती चांगली आहे, पण मला असं वाटलं की वेणूनी ती एवढ्यात बघण्याची काही गरज नाही आहे, नाही आहे म्हणजे तिनी नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असं काही सायकोलॉजिकल फॅक्ट्स आहेत की ज्या तिने आत्ता जाणून घेण्याची ॲब्सोल्युटली काही गरज नाही आहे. सो मग मी रागावले देखील, मग दुपारी थोडासा रागात बऱ्यापैकी वेळ गेला, त्याच्यामुळे मग ती गेली नंतर आजीकडे निघून. आणि मग नंतर मी परत एकदा फ्रेश झाले. इथे मला ना दंडाच्या खालच्या बाजूला आणि काखेत खूप दुखतं, हे सगळ्या गोष्टी जड जड उचलल्यामुळे, तेच मी बघत होते, अक्षरशः गोळेच्या गोळे आलेत खूप ठिकाणी. आणि मग म्हणलं की चला ना थोडंसं रिफ्रेशिंग होण्यासाठी ना थोडंसं आयब्रोज, अपर लिप्स ह्या गोष्टी केल्या, थोडंसं आपण काहीतरी फेस मास्क लावला, शीट मास्क लावला की पण आपल्याला त्यातल्या त्यात जरा बरं वाटतं. म्हणजे कधी कधी ना आपल्याला असं वाटतं की मला ना बाहेर पण नाही जायचं आहे आणि घरातला सगळ्यात मऊ मऊ आणि एकदम साधा कपडा असलेला एखादा ड्रेस घालायचा आहे. तर हे स्वाभाविक आहे वाटणं आत्ताच्या धकाधकीच्या जीवनात, आणि पूर्वीही वाटत असेल बायकांना, पुरुषांना, कोणालाही, ह्युमन बिंग्ज आहेत. तर आपल्याकडे बघा, जेव्हा आपल्याकडे पेट्स असतात तेव्हा तेही कधी-कधी असे शांत बसून राहिलेले असतात, त्यांना पण मनाने शरीराने एक्झर्शन होतं. आणि माझं तर सध्या खूप टेन्शन्स होते, त्याच्यातलं एक टेन्शन आता परवाच शुक्रवारी परमेश्वराच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने टेन्शन ते एक रिलीज झालेलं आहे. काय वगैरे गोष्टी मी तुम्हाला नाही इथे सगळ्या सांगू शकत, पण ते एक टेन्शन रिलीज झालं आहे स्वामींची सगळी ती कृपा, कारण बरीचशी त्याच्यातली कामं ही गुरुवारीच झाली. तर ही सगळी माझ्या आईवडिलांनी जी काही स्वामी समर्थांची आणि माझे बाबा खूप करतात ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं, तर त्या सगळ्यांची ही कृपा आहे. पण अजून खूप गोष्टी आहेत समोर ज्या होणं बाकी आहे, तर त्याचंही एक आपल्याला मेंटली प्रेशर असतं. त्याच्यामुळे मग मी जरा हे आयब्रोज, अपर लिप्स मोस्टली मी घरीच करते, तर ते मी घरी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी हा कॉफीचा छान वास घेतला, कॉफीचा शीट मास्क आहे हा, खूप रिफ्रेशिंग वाटतं. कॉफीचा वास हा मला खूप रिलॅक्सेशन देणारा असतो. तुम्हाला कुठला वास असा रिलॅक्सेशन देतो, असं स्मेल आवडतो, त्यामुळे तुम्हाला खूप असं एनर्जेटिक फील होतं, ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर असाही एक दिवस रुटीनमधल्या गोष्टींशिवाय नक्की घालवा. आणि मी जेव्हा जेव्हा स्वतःला असं काहीतरी स्किन केअर करते, ते तर आपण दर आठवड्याला स्त्रिया करतो, पण एवढं अगदी मी माझ्या नवऱ्याच्या मागे नाही लागत. पण जेव्हा आम्ही खूप थकलेलो असतो तेव्हा मग मी जरा त्यालाही थोडंसं देते स्किन केअर करून, कारण की त्याला ह्या गोष्टींचा काही आवड नाही आहे, गंध नाही आहे, त्याने कधी काही केलेलं नाही आहे. आणि तो जेवढं बेसिक रोज राहतो नीटनेटकं हायजेनिक, तेवढं त्याच्या प्रोफेशनला पुरेसं आहे असं त्याचं म्हणणं आहे. पण स्टील मला असं वाटतं की नाही यार, त्यांना पण रिलॅक्सेशनची गरज असते, कारण इतके तास कम्प्युटरकडे बघून काम चालतं त्यांचं, आणि परत आपला स्क्रीन टाईम असतो तो वेगळाच. त्याच्यामुळे मग तुम्हाला आता पुढे दिसेलच, मी त्याला पण छान चारकोलचा फेस मास्क लावला होता आणि बघा त्याच्यानंतर तो असा गुंड दिसतोय, आणि ती गलोल हातात घेतल्यावरती तर अगदीच गुंडासारखा दिसतोय माझा नवरा आज. आणि पण ठीक आहे, ती छान स्किन होणं महत्त्वाचं आहे, ते पण त्याच्या मागे लागून लागून करावं लागतं. तो हे सगळं करायला तयार नसतो, पण मी त्याच्या मागे लागून लागून करून घेते. मग नंतर रात्री मात्र आई म्हणली आता अजिबात बाहेरनं काय मागवायचं नाही. वेणू तर तिकडे गेलीच होती दुपारी, मी तुम्हाला म्हणलं रागावले होते तिला, तर मग तिने सुधन्वाला बोलून घेतलं. मी तर एवढी थकले होते, मी म्हणलं आई मी एवढं पण नाही येऊ शकत. तो तिकडे जेवला, आईने मला डबा पाठवला. मग आम्ही एक वेबसिरीज सुरू केली आहे झी फाईव्हवरती, I think कुठली रे वेबसिरीज आहे झी फाईव्हवर? आत्ता बघतोय, छल कपट नावाची वेबसिरीज आहे. पहिले एक का दोन एपिसोड बघितलेत, 2-3 बघितलेत वाटतं, तर इंटरेस्टिंग वाटतंय. ज्यांना इन्व्हेस्टिगेशन वगैरे बघण्यात आवड असते, थ्रिलर सस्पेन्स, तर तुम्ही नक्की बघू शकता. श्रिया पिळगावकर आहे त्याच्यामध्ये लीड रोलमध्ये, तर ते एक बघायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर मग मी ते अंडर आय पॅचेस पण जरा लावून घेतले, त्याच्यामुळे पण कुलिंग इफेक्ट छान आला. आणि मग इथे जरा काय काय आमच्या चर्चा चालू होत्या सगळ्या. आणि अशा रीतीने आजचा दिवस अत्यंत शांत निवांत, जी आपल्या मनाची गरज असते, शरीराची गरज असते, असा घालवलेला आहे.
हे सगळं मी तुमच्याबरोबर शनिवारचा दिवस शेअर करते आहे. रविवारी खूप कामं केलेली आहेत, त्याच्याबद्दल मी तुमच्याशी आता, त्यामुळे रविवारी काही व्लॉग नाही केलेला आहे, म्हणजेच आज, आणि हा आत्ताच्या आत्ता तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. <laughs> बघणार आहात तुम्ही. सोमवारी तुम्हाला सगळ्या डिटेल गोष्टींची माहिती देते. तोपर्यंत आता तुम्ही पण असा एखादा दिवस काढता का महिन्यातून, ह्या गोष्टीचा विचार करा. काढत नसाल तर संपूर्ण फॅमिलीसाठी या गोष्टीची गरज असते की कमीत कमी ॲक्टिव्हिटीज करायच्या, कमीत कमी शरीर आणि मनाची काही मेंदूची हालचाल करायची, कारण ह्याचीसुद्धा रिबूट होण्याची पण खूप आपल्याला गरज असते. कारण आपण खूप फास्ट लाईफ जगत असतो, आपला मेंदू पण खूप फास्ट विचार करत असतो आणि ह्या सगळ्यामुळे होतं असं की तणाव कमी झाला की पुन्हा जोमाने, म्हणजे प्रश्न ते असतातच समोर आपल्याला, ते आपल्याला सोडवायचे असतात, पण त्याच्यासाठी जी परत एक एनर्जी आपल्याला हवी असते ना, आणि काही गोष्टी रिसायकल बिनमध्ये टाकाव्या लागतात, तर ते सगळं काम होतं आणि त्या ट्रॅश होऊन जातात <laughs> गोष्टी. म्हणजे मी थोडंसं आजच्या लँग्वेजमध्ये हे बोलते आहे, कारण सगळ्यांना आता आजची लँग्वेज कनेक्ट होते, आवडते आणि पटकन लक्षात येते, समजते. तर त्या गोष्टी ट्रॅश होतात, आपोआप शरीर डिटॉक्स होतं, मन होतं, मेंदू होतं आणि मग आपण पुन्हा त्याच नव्या गोष्टींना, प्रश्नांना, आव्हानांना, दिवसांना, रुटीनला सामोरे जायला आपण पुन्हा एक तयार होतो. त्यासाठी या गोष्टी करणं आवश्यक असतं. त्यामुळे तुम्ही करत नसाल तर करत जा, कारण जितकं आपण रुटीनमध्ये परफेक्ट राहणं गरजेचं आहे तेवढंच महिन्यातून असे काही दिवस असणं किंवा खूप हेक्टिक तुमचं होत असेल स्केड्यूल तर आठवड्यातनं एक दिवस देखील असं असणं किंवा काही तास असणं ही गोष्ट खूप गरजेची आहे. तर आपण ना लंबी रेस का घोडा आपण होऊ शकतो. म्हणजे काय मला म्हणायचं आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल, जे काही तुम्हाला समजलं असेल, ह्याच्याबद्दलची तुमची जी काही मतं असतील हे सगळं प्लीज कमेंट्स करून मला नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला सगळे माझे व्लॉग्स, व्हिडिओज बघायला आवडत असतील, शॉर्ट्स बघायला आवडत असतील, मिनी व्लॉग सिरीज करते आहे तेही तुम्ही बघितलं नसेल तर जाऊन नक्की चेकआउट करा. तर हे सगळं तुम्हाला आवडलं तरच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नंतर परत बघत नसाल तर त्याचाही जरा वाईट परिणाम होतो माझ्या चॅनलवरती, म्हणजे होतोय रादर असं मी तुम्हाला सांगेन. सो तुम्हाला परत परत येऊन बघायला आवडणार नसेल तर मी मोकळेपणाने सांगते, सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल. तुम्ही अधनमधनं सर्च करून माझा चॅनल बघायला नक्कीच येऊ शकता. पण रेग्युलर बघत असाल आणि आवडत असेल माझीही जीवनशैली घरगुती बघायला तर मात्र नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंट्समधनंच मला समजतं की तुम्हाला अजून काय बघायला आवडेल. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही माझ्यासोबत डिस्कस करू शकता आणि आपण त्याच्यावरतीही उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू शकतो. कारण की मला असं वाटतं ही एक फॅमिली आहे. यूट्यूब चॅनलमध्ये पण एक फॅमिली बिल्टअप होत जाते, एक छान सर्कल तयार होत जातं, आपल्याला खूप छान व्हर्च्युअली फ्रेंड्स मिळतात आणि अशा पद्धतीने आपण या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून एकमेकांसोबत कनेक्टेड राहू शकतो आणि एकमेकांना छान आनंद देऊ शकतो, एकमेकांचे प्रश्न सोडवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण मजा घेत राहूयात आयुष्याची, कधीकधी रिलॅक्स जगूयात, रोजच्या रुटीनला धावण्यासाठी स्वतःला तयार करूयात. चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.